श्री संत नामदेव शिंपी बहुद्देशीय समाजसेवी संस्था आणि युवा समितीच्या वतीनं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून श्री संत नामदेव शिंपी बहुद्देशीय समाजसेवी संस्था आणि युवा समितीच्या वतीनं बाळीवेस परिसरातील श्रीराम मंदिर देवस्थान इथं वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलेल्या महिलांचा गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापिका संगीता सातवेकर, तुळशीदास जवंजाळ, प्राध्यापक मुक्तेश्वर मुळे, युवा समिती अध्यक्ष अनिकेत जवंजाळ, सत्कारमूर्ती ब्युटिशियन प्रभा भडंगे, डॉक्टर गौरी बाचल यांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ब्युटिशियन प्रभा भडंगे आणि डॉक्टर गौरी बाचल यांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. प्राध्यापिका संगीता सातवेकर यांनी मार्गदर्शन केलं.
महाभारतामध्ये युधिष्ठिराला एकदा विचारलं गेलं, महाभारतामध्ये युधिष्ठिराला एक प्रश्न विचारला गेला की आपण माणूस म्हणून चांगलं कधी जगू शकू, आपल्याला माणूस म्हणून चांगलं केव्हा जगता येईल? त्यांनी दिलेलं उत्तर हे इतकं सुंदर होतं. काय उत्तर होतं? जर आपल्यातला अहमपणा कमी केला, जर आपल्यामधला अहंकार कमी केला, जर आपल्यामधला उगाचच असलेला अभिमान कमी केला तर आपण चांगलं जीवन जगू शकू.
या प्रसंगी झी मराठी या वाहिनीवरील होम मिनिस्टर या कार्यक्रमात सहभाग नोंदवलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक प्राध्यापक मुक्तेश्वर मुळे यांनी तर सूत्रसंचालन भाग्यश्री वंजारे यांनी केलं. वेगवेगळ्या गेम्समध्ये महिलांनी आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सहभागी विजेत्या महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. लकी ड्रॉ विजेत्या माधुरी भडंगे यांना चांदीचं नाणं भेट म्हणून देण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तेजल जवंजाळ, स्वाती केकडे, शुभांगी लचके यांच्यासह श्री संत नामदेव शिंपी बहुद्देशीय समाजसेवी संस्था आणि युवा समिती यांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.